नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहूयात महत्त्वाची बातमी. समर्थ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील हरवलेले तसेच सायबर गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या मोबाईलचा डेटा तयार करून तांत्रिक तपास करून विविध जिल्ह्यात तसेच इतर राज्यात वापरात असलेल्या 8 लाख रुपयांचे 12 महागडे मोबाईल फोन परत मिळवण्यात समर्थ पोलिसांना यश आलंय. केंद्र शासनाच्या CEIR प्रणालीचा वापर करून समर्थ पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक चेतन मोरे, पोलीस अंमलदार सुवर्णा जाधव, अविनाश दरवडे, सुनीता खोमने यांनी हरवलेला तसेच चोरीस गेलेल्या मोबाईल संबंधित डेटा तयार करून त्याबाबत तांत्रिक तपास केला. त्यांचा वारंवार पाठपुरावा केला. त्यातील अनेक मोबाईल महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यात तसेच इतर राज्यात वापरत असल्याचे निदर्शनास आले. हे मोबाईल फोन वापरणाऱ्या तसेच संबंधित पोलीस ठाण्यास पत्रव्यवहार करून संवाद साधून हरवलेले आणि चोरीस गेलेले 12 महागडे मोबाईल परत मिळवले. पोलीस उपायुक्त कृषिकेश रावले यांच्या हस्ते हे मोबाईल तक्रारदारांना परत करण्यात आले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.